रामकृष्ण हरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन येणार म्हटल्यावरती येणार तुमच्यासाठी खास. अनेक ठिकाणी तुम्ही कदाचित ही गोष्ट आहे ती ऐकलीही असेल, परंतु त्या गोष्टीतून आपण काय बोध घेऊ शकतो तेच नक्की आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार. तत्पूर्वी आपल्या Desk Marathi या भक्तिमय चॅनलला जर आपण मित्रांनो सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा जर व्हिडिओ आवडला तर, आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. तर चला जाऊया आजच्या एका नवीन कथेमध्ये, नवीन दृष्टांतामध्ये. नक्कीच आपल्याला तो एक वेगळी ऊर्जा देऊन जाईल. मित्रांनो, एक शेतकरी असतो, त्याची पत्नी आणि तो एका शेतामध्ये आनंदाने राहत असतो, आपलं जीवन जगत असतो, आपला संसार करत असतो. त्याच्याकडे एक बैल जोडी होती. त्याला एक दिवस असं थोडंसं वाटलं किंवा हुकी आली, आपल्या मराठी भाषेत म्हणूया, त्याला एक दिवस हुकी आली की नाही, आता आपली जी नावं आहेत ना ती आपण बदलूया आणि वेगळी ठेवूया काही दिवसासाठी, आणि आपल्या घरामध्ये असणाऱ्या ज्या सजीव वस्तू आहे म्हणजे पाळीव कुत्रा झालं, मांजर झालं, बैल झालं, म्हणजे जे काही जनावर असतील तर त्यांचीसुद्धा आपण नावं काही दिवसासाठी बदलूया. काय वेगळा बदल होतो किंवा काय आपल्या जीवनमानात बदल होतो किंवा काय मज्जा येते तर ते नक्कीच पाहूया. तर त्याप्रमाणे दोघांचंही तरी पत्नीने त्याच्याशी वाद घातला की काय गरज आहे, आपली व्यवस्थित सगळं चाललंय, व्यवस्थित हे आहे, परंतु जीवनाची गंमत घेण्यासाठी आणि काहीतरी वेगळं करण्यासाठी त्यांनी हा विचार केला आणि ती गोष्ट केली. तर आता त्यांनी ठरवलं की माझं नाव मी लाडू ठेवतो. त्याच्या पत्नीला सांगितलं की तुझं नाव तू आजपासून जिलेबी ठेवा, म्हणजे आपण या नावाने हाक मारूया. आणि त्याला दोन बैलं होती, तर त्या बैलांचं सुद्धा नाव चेंज करूया. तर एकाच बैलाचं नाव त्यांनी ठेवलं पाहुणा आणि दुसरा जो बैल आहे त्याचं नाव ठेवलं चाबूक. तर आता विषय असा आहे की आता हा जो लाडू आहे तो दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठला, आपल्या पाहुणा आणि चाबूक या दोन बैलांना घेऊन शेतात गेला, नांगरणी करू लागला. दुपारी दिवस माथ्यावरती आला, म्हणजे 12च्या दरम्यान जे आहे जिलेबी म्हणजे त्याची बायको ती त्याला डबा घेऊन आली, म्हणजे एका पाटीमध्ये टोपल्यामध्ये भाकरी आणि भाजी घेऊन आली. तर त्या शेतात जवळच होतं, जवळ म्हणजे अगदी 10 मिनिटाच्या अंतरावरती आहे, तिथे ते झाडाखाली आली आणि लाडूला म्हणाली, लाडू तुमच्यासाठी जेवण आणले, जेवण करून घ्या, मी उरलेली कामं घरी जाते आणि करते. तर लाडू म्हणाला चालेल जिलेबी, तू घरी जा. तर जिलेबी घरी गेली. त्याच्यानंतर त्याची जी दोन बैलं होती चाबूक आणि पाहुणा, त्यांना त्यांनी सोडलं तिथे एका खुट्याला बांधून ठेवलं आणि हा जेवायला निघाला. तेवढ्यात ते एक जो आहे त्याचा नातेवाईक पाहुणा तो तिथे त्या झाडाखाली आला. म्हटला काय चाललंय पाहुणं, हा तुमच्याकडे आलोय आज असंच भेटायला. तर त्या पाहुण्यानं तिथं झाडाखाली आपले प्रस्थान केलं, म्हणजेच बसला. तेवढ्यात मग तिकडून लाडू आला आणि म्हटला आता न्याहारी करायची आहे, जेवायचं आहे, तर तुम्ही पण जेवून घ्या. तर घरी जिलेबी आहे, नाही तर इथं जेवता की घरी जेवता, घरी जिलेबी आहे. त्याला काय वाटलं का घरी यांनी जिलेबीचा बेत केलाय, पण याच्या भाषेमध्ये यांनी सांगितलं की घरी जिलेबी आहे म्हणजे त्याची बायको आहे, इथं जेवता की घरी जाऊन जेवता. तर तो पाहुणा म्हटला नाही नाही मला आता काही भूक नाही आहे, मी घरी जाऊनच जेवेन. तर तो तिथून घरी गेला. त्यानंतर हा जेवला बिवला आणि मस्त झाडाखाली एक दीड तास आपलं काम केल्यानंतर आराम म्हणून झोपला. त्यावेळेस त्यांनी त्याचा तो पाहुणा आणि चाबूक हे दोन्ही बैल तिथं बांधून ठेवलेली होती. तर हा पाहुणा घरी आला. आता घरी आल्यानंतर तिथे जिलेबी म्हणजेच लाडूची बायको ती होती. तर ती म्हटली या पाहुणं बसा, बरं तुम्ही इथेच जेवणार की लाडू आल्यावरती जेवणार? आता पाहुण्याचा झाला गैरसमज, म्हणजे तो बोलतो जिलेबी आहे आणि ही म्हणते की लाडू येतपर्यंत थांबता की काय, म्हणजे त्याला वाटलं जिलेबी पण आहे आणि लाडू पण आहे, आता जेवलो तर फक्त जिलेबी भेटेल, नंतर जेवलो तर फक्त लाडू भेटेल. मग तो म्हणाला नाही नाही मला आता काय भूक नाही आहे, नंतर जेवतो. तिला वाटलं की तिचा नवरा आल्यानंतर हा जेवेल. आता हा भर शेतामध्ये तो जो लाडू आहे तिचा पती तो तिथे झोपलेला होता. त्याच्यात त्या जो आहे तो पाहुणा त्याने रशी दावं जे आहे त्याच्या मानेचं ते तोडलं आणि पळत पळत तो सुटून तो बैल सुटून घरी निघाला पळत पळत. आणि थोड्या अगदी घरी गेला असेल तर याचे डोळे उघडले, याची झोप मध्यातच हे झाली आणि बघतोय तर काय तिथे दोन्ही बैलापैकी फक्त एकच बैल आहे. तर याला थोडंसं घाबरल्यागत झालं का आपला जो पाहुणा बैल आहे तो कुठे गेला. तर तो पाहुणा बैल शोधण्यासाठी हा पळत पळत घरी आला आणि त्याची बायको जी होती ती जिलेबी, तिला विचारलं की आपला पाहुणा घरी आलाय का? तर ती म्हटली हो आत्ताच आलाय पळत पळत. तर हे बाबा बरं ठीक आहे, पाहुणा आलाय घरी ना, तर त्याला तिथं रशीनं बांध, कुठं जाऊ नको देऊ, मी चाबूक घेऊन येतो. आता तिला माहिती होतं चाबूक आपल्या दुसऱ्या बैलाचं नाव आहे, म्हणजे हा परत पळत पळत गेला. हा पाहुणा पक्का टेन्शनमध्ये आला. अरे बाबा म्हटला यांनी पक्का मला मारायचा बेत केलाय, मला मागाशी म्हटला घरी जा तुला जिलेबीचं जेवण देतो, ही म्हणती लाडू पण आहेत, आयला जिलेबी पण आहे लाडू आहे, पण आता काय बोलतोय का पाहुणा आलाय ना त्याला रशीनं बांधून ठेव, मी तोपर्यंत चाबूक घेऊन येतो. अरे बापरे, पक्का भेदारला हा पाहुणा. असा पाय चपला घातल्या पाय लावून पळाला जे तो परत थांबलाच नाही. हा तिथून तिकडून दुसऱ्या बैलाला म्हणजे चाबूकला घेऊन आला आणि गोठ्यात बांधलं. बघतो तर पाय पाहुणा गायब. तर या ज्या दृष्टांतामधून आहे मित्रांनो सांगायचं काय की एखादी गोष्ट वेगळी असू शकते पण तिचा एखाद्या माणसाला माहीत नसल्यावरती किती मोठा गैरसमज होतो. तर हे या दृष्टांतातून नक्कीच मला अधोरेखित करायचं आहे. गोष्ट ऐकण्यासारखी आहे, त्याच्यातून मनोरंजन पण आहे आणि motivation पण आहे. ज्याचं जे काही तुम्हाला घ्यायचे ते तुम्ही नक्कीच घेऊ शकता. ना हा व्हिडिओ जर तुम्हाला मित्रांनो जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. आणि आपल्या Desk Marathi या भक्तिमय चॅनलला पंढरपूरची जी वारी आहे त्या वारी संबंधातील सर्व व्हिडिओज, बऱ्याच माहिती नक्कीच आपण पाहू शकता. त्याची लिंक मी तुम्हाला नक्कीच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तर नक्कीच भेटूया पुन्हा एकदा. रामकृष्ण हरी मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आणि पाहत राहा Desk Marathi YouTube channel. Ramakrishna Hari.